हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. तो तिच्या मागे पळत होता आणि मध्येच तिला पकडून जोरात बेडवर पडला. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि हरवून गेली. त्याने हळूच तिचे केस बाजूला केले आणि तिच्या मानेवर ओठ फिरवू लागला. आता तीही त्याला ते करू देत होती. तिचे हात आपसुकच त्याच्या केसांत फिरू लागले. तो मात्र तिच्यावर बेधुंद प्रेम उधळत होता. थोड्या वेळाने दोघेही भानावर आले. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि बाजूला झाला. तशी ती उठली आणि बाथरूममध्ये पळतच गेली. मितेश हलकंच गालात हसला. I love you sweetheart, तो म्हणाला आणि आपल्या रूममध्ये गेला. ट्रिंग ट्रिंग ट्रिंग. प्रिशाचा फोन वाजत होता. तिने पाहिलं तर विहान सर. इतक्या सकाळी? तिने फोन पाहिला आणि उचलला. हॅलो प्रिशा, तुझी झोप पूर्ण झाली असेल तर 10 मिनिटात मला खाली ब्रेकफास्टसाठी हवी आहेस, तो ऑर्डर देत म्हणाला आणि फोन ठेवला. शी बाबा, सुखाने झोपू पण देत नाही हा माणूस, ती म्हणाली आणि लगेच बाथरूममध्ये पळाली. फ्रेश होऊन आली तर 10 मिनिटं झाली होती. पुन्हा फोन वाजला. हॅलो प्रिशा, 10 मिनिटं संपली आहेत, कुठे आहेस तू? तो रागात म्हणाला. सर, फक्त 5 मिनिटं, मी आलीच लगेच, ती म्हणाली. फोन कट केला. तिने तयारी केली आणि पळतच खाली आली. समोर तो दिसला. ती धावत गेली पण एका माणसाला धडकली. सॉरी सॉरी सॉरी, ती म्हणाली आणि पळतच पुढे गेली. तो तिला पाहून हलकेच हसला. ती त्याच्यासमोर उभी राहिली. सॉरी सर, ती म्हणाली. It's okay, late झालंय, बस, तो म्हणाला आणि नाश्ता करू लागला. तीही मुकाट्याने खायला लागली. प्रिशा, तुझं झालं की वर जाऊन तयार हो. अर्ध्या तासात मीटिंग आहे, वेळेवर यायचे. मला लेट झालेलं बिलकुल आवडत नाही, तो म्हणाला. तिने मान हलवली, पण मनातच ती म्हणाली, खोटारडा कुठला, रोज ऑफिसला लेट होतो आणि म्हणे मला लेट आवडत नाही. ती त्याला खाता खाता रागात पाहत होती. मला मारायचा प्लॅन करतेस का? त्याने डायरेक्ट विचारलं. तिला ठसका लागला. रिलॅक्स, त्याने पाणी दिलं. तिने घटाघटा पिऊन घेतलं. आईला, याला कसं समजलं मनातलं? ती विचार करत होती आणि तो गालातल्या गालात हसत होता. पुरुषोत्तमा, काय ठरवलंस तू? यशवंतराव दीक्षित, विहानचे आजोबा, विहानच्या वडिलांना विचारत होते. कशाबद्दल बाबा? पुरुषोत्तमरावांनी विचारलं. आपल्या विहानसाठी मुलगी बघायला हवी आता. नातसून पाहायचीय, यशवंतराव म्हणाले.
पण तुम्ही विहानला ओळखता ना? लग्नाचा विषय आला की भडकतो. पुरुषोत्तमराव म्हणाले. आपल्याला एक मुलगी आवडली आहे. ती त्याची सेक्रेटरी प्रिशा. खूप गोड, सुशील आणि परंपरा जपणारी. यशवंतराव म्हणाले. हो, मलाही ती खूप आवडते. पुरुषोत्तमराव म्हणाले. आणि यावेळी त्याचं ऐकून घेणार नाही. सरळ निर्णय देणार. बाकी मी पाहून घेईन. यशवंतराव ठामपणे म्हणाले. हे सगळं बाहेरून ऐकून मीनाक्षी खूप खुश झाली. आता फक्त विहानच्या परत येण्याची वाट होती तिला. प्रिशा तयार झाली. आरशासमोर उभी राहिली. केसांची वेणी केली. कपाळावर टिकली लावली आणि खाली गेली. फोन आला तसा, हॅलो विहान. मला 10 मिनिटात तू मीटिंगच्या ठिकाणी हवी आहेस. विहान म्हणाला. सर, मी ऑलरेडी आले. प्रिशा म्हणाली. ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. ओके ओके, वेट, मी आलोच. आणि फोन ठेवला. त्याचनंतर मात्र हा हा हा, झाला की नाही पोपट मिस्टर विहान दीक्षित? मी वेळेची पक्की आहे. ती म्हणाली. तिचं लक्ष समोर गेलं तर एक माणूस तिला पाहत होता. तिने रागात त्याच्याकडे पाहिलं. तो घाबरून उठून गेला. 10 मिनिटं झाली होती. तिने मनातच म्हटलं, आता याला सोडणार नाही. विहान आला. ती म्हणाली, सर, तुम्ही 20 मिनिटं लेट आहात. सो? एवढंच त्याचं उत्तर. तुम्हीच म्हणालात ना लेट आवडत नाही. ती म्हणाली. ओ I C, म्हणून तू लवकर आलीस टोमणे मारायला. तो म्हणाला. मी कोण टोमणे मारणारी? तुमची इच्छा. तुम्ही कधीही या. ती रागात म्हणाली. तुला मला मारायचंय का? ओके, स्लॅप मी फास्ट. तो म्हणाला. नो नो सर, असं काही नाहीये. ती घाबरली. तो गालात हसला. क्लायंट्स आलेत. मिस्टर पटेल आणि मिस्टर अवस्थी. विहान आणि प्रिशा उठले. Hello mister Patel, mister Awasthi. Vihaan म्हणाला. हॅलो मिस्टर विहान. ते म्हणाले. मीटिंग सुरू झाली. विहान प्रत्येक डिटेल प्रिशाकडून घेत होता. 2 तासांनी मीटिंग संपली. आज लंच माझ्याकडून. विहान हसतच म्हणाला. आणि त्यानंतर ते हसले आणि ऑर्डर दिली. छोले भटुरे, राईस, दाल फ्राय. विहानने प्रिशाला विचारलं तर तिने म्हटलं, वांग्याचं भरीत आणि तांदळाची भाकरी.
डाळ आणि राईस मागवले विहानने. त्यानेही सेम डिश ऑर्डर दिली. लंच आल्यावर प्रिशा त्यावर तुटून पडली. विहान ते दोघं मात्र जेवण करता करता बोलत होते. प्रिशाचं त्यांच्याकडे लक्षच नव्हतं. मिस्टर विहान, ही कोण आहेत? मिस्टर पटेलने विचारलं. She is my secretary, Miss Prisha Naik, विहानने सांगितलं. Hello Miss Prisha, Mister Patel म्हणाले. त्यावर प्रिशाने त्यांना हसून हाय केलं. थोड्या वेळाने लंच झाल्यावर मिस्टर पटेल आणि अवस्थी यांनी गोडात गुलाबजामुन मागवले, <clears throat> तर अवस्थीने कोकोनट आईस्क्रीम मागवलं. प्रिशाने हॉट चॉकलेट ऑर्डर केलं आणि विहानने तेच मागवलं. प्रिशा ज्या पद्धतीने चॉकलेट खात होती त्यावरून विहानला एक गोष्ट स्पष्ट समजली, तिला चॉकलेट खूप आवडतं. तो तिला पाहत खात होता. कधी त्या दोघांशी बोलत होता, कधी स्वतःशीच हसत होता. लंच झाल्यावर पटेल आणि अवस्थी गेले. मग विहान आणि प्रिशाही रूममध्ये गेले. प्रिशा रूममध्ये आल्यावर ताणून झोपली, तर विहान मात्र त्याच्या रूममध्ये काम करत बसला होता. ही सुट्टी त्याची प्रिशासोबत होती, ज्यात फक्त एकच मीटिंग होती, जी आज झाली. इथे येऊन त्यांना 2 दिवस झाले होते. आता उरलेले दिवस तिच्यासोबत कसे फिरता येतील हाच विचार तो करत होता. त्याने फोन हातात घेतला आणि विचार करत होता की तिला कॉल करू की नको, पण मन शांत बसू देत नव्हतं. त्याने तिचा नंबर डायल केला आणि तीन रिंगमध्येच फोन उचलला गेला. Hello Prisha. Hello sir, आपण बाहेर फिरायला चाललोय अर्ध्या तासात, तयार राहा, मी फोन करतो, तो म्हणाला. ठीक आहे सर, ती म्हणाली आणि फोन ठेवला. प्रिशा मनात म्हणाली, विहान सरांनी मला फोन करून फिरायला जायचं सांगितलं? बापरे, हा राक्षस इतकाही चांगला वागू शकतो? विश्वासच बसत नाही. पण जाऊ दे, इथे आहोत तोपर्यंत एन्जॉय करू, नाहीतर पुन्हा कधी फिरायला मिळेल याच्यासोबत. ती तयार व्हायला गेली. छान असा ड्रेस घातला, केस मोकळे सोडले, टिकली लावली आणि बेडवर बसली. थोड्याच वेळात विहानचा फोन आला. तिने उचलला आणि तो म्हणाला, खाली ये. ती दरवाजा लॉक करून खाली गेली. विहान खिशात हात घालून कारला टेकून उभा होता. ती हळूहळू चालत गेली आणि त्याला आवाज दिला. तो तिच्याकडे पाहून भानावर आला. तिने निळा ड्रेस घातलेला पाहून तो थक्क झाला. त्याने दरवाजा उघडला. ती आत बसली. तो दुसऱ्या बाजूने येऊन कारमध्ये बसला आणि कार स्टार्ट केली.
गाडीत शांतता होती म्हणून त्याने म्युझिक लावलं. ते गाणं ऐकून प्रिशा थोडी ऑकवर्ड झाली आणि तिने लगेच म्युझिक बदललं. तो गालातच हसला. का माहीत नाही, पण त्या गाण्याने तिला हरवलेलं वाटलं. ती डोळे बंद करून गाणं ऐकत बाहेर पाहत होती आणि विहान तिला बघत गप्प बसला होता. काही वेळाने त्याने कार थांबवली. तिने विचारलं, आपण कुठे आलोय सर? तर नंदी हिल्स, तो म्हणाला. तिने पाहिलं, ती जागा खूप सुंदर होती. ते दोघं इकडून तिकडे फिरत होते. इतक्यात तिला समोर हनीमून कपल्स दिसले. तिला पाहून अतिशय विचित्र वाटलं. तिने विहानकडे पाहिलं, तो बिनधास्त फिरत होता. ती मनात म्हणाली, शी, याला तर लाजही नाही वाटत, विकून खाल्ली वाटते. त्याला त्याची अवस्था जाणवली. थोड्या वेळाने दोघं परत कारमध्ये बसले. त्याने तिला दुसऱ्या ठिकाणी नेलं. तिथे शांतता होती. ती जागा तिला खूप आवडली. ते दोघं कब्बन पार्कला आले होते. विहानने तिला बसायला सांगितलं. तीही बसली. तिथलं वातावरण हिरवळ, पक्ष्यांचा किलबिलाट, झाडावरून पडणारी फुलं, एकदम रम्य वातावरण होतं. विहान म्हणाला, प्रिशा, जेव्हा जेव्हा मी बेंगलोरला येतो तेव्हा इथे नक्की येतो. ही जागा मला शांतता देते. ती पहिल्यांदाच कोणत्यातरी पुरुषासोबत इतकी मोकळी वाटत होती. विहान तिला पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरून त्याला जाणवलं की ती जागा तिलाही खूप आवडली होती. दोघं तिथेच बसले होते. विहानच्या मनात एक विचार आला. त्याने ठरवलं, आता विचारायचंच. तो तिच्याकडे वळला आणि म्हणाला, प्रिशा, तुला एक विचारायचं आहे. जर तू मला ओळखत असशील, माझ्यावर विश्वास असेल तर तू मला एक गोष्ट सांगशील का? ती हसून म्हणाली, हो सर, विचारा ना मोकळेपणाने. माझा आहे तुमच्यावर विश्वास. विहान थोडा थांबला. एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, प्रिशा, तुझ्या भूतकाळात असं काय घडलंय जे खूप विचित्र आहे आणि तुला आत्ताही त्रास देतं? काही वेळासाठी पूर्ण शांतता पसरली. प्रिशा एकटक त्याच्याकडे पाहत होती. मनात विचार येत होता, विहान सरांना हे कसं समजलं आणि त्यांना कितपत सत्य माहीत आहे? विहान म्हणाला, प्रिशा, जर तुला सांगायचं नसेल तर काही हरकत नाही, पण जर विश्वास असेल तर सांग. आता तिचे डोळे पाणावले. तिने खालचा ओठ दातात दाबला आणि तिची ती अवस्था पाहून विहान समजून गेला की ती रडणार आहे. तो लगेच पुढे झाला आणि तिला मिठीत घेतलं. ती त्याच्यात मिठीत गेली आणि संयमाचा बांध तुटला. ती रडू लागली. विहानला वाईट वाटलं, का विचारलं मी असं तिला? ती खूप वेळ रडत राहिली. थोड्या वेळाने शांत झाली.
विहानने तिचे डोळे पुसले आणि तिला म्हणाला, Prisha, I trust you, relax and say freely. तिने श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. सर, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे म्हणून मी माझा भूतकाळ सांगते. मी जेव्हा 15 वर्षाची होते तेव्हा माझे आई-बाबा मला सोडून गेले. काका-काकी होते पण त्यांचा काहीच आधार नव्हता माझ्यासोबत. माझी छोटी बहीण होती दिशा, जी माझ्यापेक्षा 3 वर्षांनी लहान. मी ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण कसंतरी काका-काकींकडे राहून केलं. मी जेव्हा 13वीत होते, दिशा 10वीत होती. काका-काकी खूप त्रास द्यायचे. दिशा ऐकत नसे, पण मला सगळं सहन करावं लागायचं. 14वीत ॲडमिशन घेताना काका-काकींनी कुणाच्या तरी सांगण्यावरून माझं ॲडमिशन एका कॉलेजमधून काढून दुसऱ्या कॉलेजमध्ये केलं. तिथं मला नवीन फ्रेंड्स, नवीन वातावरण, नवीन सगळं, खूप भीती वाटत होती. पण काही दिवसातच मला तिथं फ्रेंड्स मिळाले. श्यामल, शर्वरी आणि इतर बरेच जण. गौरव, आदेश, मानव, शिवांश, आदर्श. मला मानव आवडू लागला, पण मला कळत नव्हतं तो मुलींपासून थोडा लांबच राहत असे. मला वाटायचं तोही मला आवडतो. शेवटच्या वर्षी मी त्याला सगळं सांगितलं, सगळ्या कॉलेजसमोर. पण त्यांनी माझा खूप मोठा अपमान केला. श्यामल आणि शर्वरी पण हसत होत्या. मी खूप अपमानित झाले. त्यानंतर कधीच परत पाहिलं नाही. दिशा 12वीत पास झाली. मी त्यानंतर स्वतंत्र राहायला लागले आणि शिकत शिकत MCom पूर्ण केलं. मग मला इथे जॉब लागला. माझा ड्रीम जॉब. काही दिवसांपूर्वी माझ्यावर हल्ला झाला. तुम्ही वाचवलंय आणि तुमच्या घरी नेलं. पण तिथं मला 2 वर्षांनी श्यामल भेटली आणि मला भीती वाटली. आता ती सगळ्यांना सांगेल म्हणून मी तिथून आले. बेंगलोरला यायच्या आधी एक फोन आला. एका मुलीने धमकी दिली. पण ती कोण आहे मला आजपर्यंत माहीत नाही. हे सर्व सांगून प्रिशा पुन्हा रडू लागली. विहान शांतपणे तिचं ऐकत राहिला आणि तिला मिठीत घेत म्हणाला, I am with you. Disha, तयार हो, आपण बाहेर जातोय. मितेश इकडे दिशाला म्हणत असतो, कुठे जातोय आपण? आणि अचानक? आधी का नाही सांगितलं यार मितेश? दिशा थोडी वैतागून म्हणाली, अगं आपण फक्त थोडं फिरायला जातोय, जाम बोर झाले. त्यानंतर एकदाच तुझ्या घरी भेटलोय सगळे फ्रेंड्स. घरी बसून कंटाळलोय, मस्त एन्जॉय करूया, फक्त आपण दोघंच. मितेश म्हणाला.
ओके, मी तयार होते. मी आधी मम्मींना सांग, मग जाऊ, दिशा म्हणाली. ओके, सांगतो, मितेश म्हणाला आणि जायला वळला. तेवढ्यात दिशा म्हणाली, ए थांब. बोल ना, तो म्हणाला. दादाचा फोन आला होता, ते उशिरा येतील म्हणाले, मितेश म्हणाला. दीदीचा पण फोन आला होता, तिने सांगितलं मला, दिशा म्हणाली. ठीक आहे, असं म्हणून मितेश गेला. दिशाच्या मनात विचारांचे वादळ चालले होते. खरंच विहान सरांच्या मनात दीदीसाठी काही भावना नाहीत ना? जर काही घडलं तर माझी दीदी पुन्हा एकदा तुटून जाईल. मानवने आधीच खूप वाईट वागणूक दिली होती. आता पुन्हा काही नको होऊ दे. पण नाही, विहान सर तसे नाहीत, ते खरं चांगले आहेत. दिशा स्वतःशीच बोलत होती आणि कपडे चेंज करायला गेली. इतक्यात मीनाक्षी म्हणाल्या, कुठे चाललात एवढं तयार होऊन? विहान बेंगलोरला गेलाय. मी थोडं ऑफिसचं पाहून येतो. घरात बसून कंटाळा आलाय, पुरुषोत्तमराव म्हणाले. ठीक आहे, पण आधी नाश्ता करून जा. मी यशवंतरावांना बोलावते, मीनाक्षी म्हणाल्या. सगळे नाश्त्याला बसले. वरून दिशा आणि मितेश खाली आले आणि त्याचनंतर बरं झालं आलात, चला नाश्ता करा, मीनाक्षी म्हणाल्या. आणि त्याचनंतर तुम्ही दोघं कुठे जाताय? यशवंतरावांनी विचारलं त्या दोघांना. थोडं बाहेर फिरायला जातोय, कंटाळा आलाय घरी, मितेश म्हणाला. बरं जा मग, यशवंतराव म्हणाले. थोड्याच वेळात पुरुषोत्तमराव निघून गेले आणि दिशा मितेशही निघून गेलेले. मीना, मी काय म्हणतो, प्रिशा हो म्हणेल ना आपल्या विहानला? यशवंतरावांनी विचारलं. आणि त्याचनंतर मामांजी, आपण आधी विहानशी बोलू. मुलगी चांगली आहे. आई वडील नाहीत, पण खूप कष्ट सहन केले तिने आणि विहानसाठी तशीच समजूतदार मुलगी योग्य आहे, मीनाक्षी म्हणाल्या. मला पण तसंच वाटतं, यशवंतराव म्हणाले. ट्रिंग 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 ट्रिंग. प्रिशाचा फोन वाजला. विहानचा कॉल होता. आणि त्यानंतर मात्र आता इकडे हॅलो हॅलो सर, प्रिशा म्हणाली. प्रिशा तयार हो, आपण बाहेर जातोय, विहान म्हणाला. आणि त्यानंतर कुठे? तिने अडखळतच विचारलं. शॉपिंगला, तो म्हणाला. ठीक आहे येते, ती म्हणाली. आणि त्यानंतर 10 मिनिटात खाली ये, असं म्हणत त्याने कॉल ठेवला. आणि त्यानंतर आता इथे कुणासाठी शॉपिंग करत असतील? कियारासाठी तर नक्कीच नाही, कारण तिच्याकडे ते लक्ष देतच नाहीत, प्रिशा स्वतःशीच म्हणाली आणि तयार व्हायला गेली.
थोड्या वेळाने ती तयार झाली. साधी कुर्ती, लेगिन्स, छोटा दुपट्टा, मोकळे केस आणि कपाळावर एक छोटी टिकली. ती खाली आली. विहान बाहेर कट्ट्यावर उभा होता. व्हाईट टी-शर्ट, ब्ल्यू ब्लेझर आणि पॅन्टमध्ये रोजच्या ऑफिस लुकहून वेगळा. तिला पाहून त्याने स्मित केलं. तीही हसली आणि त्याच्यासोबत चालत गेली. त्याने तिच्यासाठी कारचं दार उघडलं. ती बसली. त्याने तिचा दुपट्टा नीट केला आणि दरवाजा बंद केला. सीट बेल्ट, त्याने सांगितलं. ती लावायला गेली पण जमत नव्हतं तेव्हा तो पुढे झाला. सीट बेल्ट लावून दिला आणि कार सुरू केली. बाहेर हवामान मस्त होतं. थोडा पाऊस पडण्याची शक्यता होती. ती बाहेर बघत होती. कधी त्याच्याकडे पाहत होती. तो तिचं प्रत्येक रिॲक्शन पाहत होता. हसत होता. "प्रिशा?" त्याने म्हणत तिचं लक्ष वेधलं. "हो सर," ती म्हणाली. "तू तुझ्या फ्युचरचा विचार केलाय का?" "नाही अजून. सध्या फक्त दिशाच्या ग्रॅज्युएशनची वाट पाहतेय. तिचं शेवटचं वर्ष संपलं की तिला कोर्स लावायचेत," ती म्हणाली. "हे सगळं साक्षीचंच नाही विचारलं, तुझ्याबद्दल विचारलं," तो म्हणाला. "नाही सर, काही नाही विचार केला." "आता तू जॉबला लागली आहेस, मग लग्न वगैरे करणार आहेस की नाही?" त्याने विचारलं. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याने भुवया वर उडवत बोल असं खुणावलं तिला. तिनं खिडकीतून बाहेर पाहिलं आणि हलकसं हसत म्हणाली, "सर, मला आता माझं काहीच वाटत नाही. माझ्याशी कोण लग्न करणार आहे? मी माझ्या लग्नाचं स्वप्न पाहणं सोडून दिलंय." त्याने तिच्याकडे अविश्वासाने पाहिलं. "प्रिशा, भूतकाळ सगळ्यांचाच असतो. काहींचा चांगला, काहींचा वाईट. पण म्हणून तू लग्न करणार नाहीस हे योग्य वाटतं का तुला? तुझं पुढचं आयुष्य असंच जाणार हे तू ठरवलं आहेस का?" विहान तिच्याकडे पाहत म्हणाला. आणि त्याचनंतर, "सर, माझ्याशी लग्न कोणी करणार नाही हे मला माहीत आहे आणि मी ते स्वीकारलं आहे. आता फक्त मला माझ्या दिशाचं आयुष्य सुरळीत घडताना बघायचं आहे. तिचं झालं की तिला कुणी आवडत असेल तर तिचं लग्न लावून मी इथून खूप दूर जाणार आहे, हे मनाशी मी ठरवलं आहे," प्रिशा म्हणाली. विहान मात्र गप्प बसला. कारण तिने आयुष्यात पुढे काही नाही असं पक्कं ठरवलं होतं. ती फक्त तिच्या बहिणीसाठी जगत होती आणि ते त्याच्या मनाला लागलं. "पण का? का वाईट वाटतंय? मी तिच्याबद्दल विचार करूच शकत नाही. ती माझ्या टाईपची नाहीये," विहान स्वतःशीच म्हणाला आणि गाडी ड्राईव्ह करू लागला. त्याने कार एका मोठ्या मॉलबाहेर थांबवली. तिला इशारा केला. ती उतरली.
तोही उतरला आणि तिला घेऊन आत गेला. आत गेल्यावर मॅनेजर समोर आला. हॅलो विहान सर, तो म्हणाला. हॅलो सुशांत, विहान म्हणाला. Nice to meet you after very long time, manager म्हणाला. विहानने हलकसं हसून उत्तर दिलं. सुशांत, आम्हाला लेहेंगा दाखव, विहान म्हणाला. आणि त्याचनंतर ओके सर, या, म्हणत सुशांत दोघांना फिमेल सेक्शनमध्ये घेऊन गेला. त्याने खूप सारे लेहेंगे बाहेर काढले. प्रिशा फक्त बाजूला उभी राहून बघत होती. सर, कोणासाठी हवाय? सुशांतने विचारलं. तिच्यासाठी, हिच्यासाठी, विहान प्रिशाकडे पाहत म्हणाला. ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. सर, मला का लेहेंगा? प्रिशाने विचारलं. आज आपल्या क्लायंटच्या मुलाचं लग्न आहे. आपल्याला दोघांनाही तिथे जायचं आहे, विहान म्हणाला आणि तिच्या हाताला पकडून तिला समोर उभं केलं. तेवढ्यात सुशांत एक लेहेंगा घेऊन आला. प्रिशाला तो लेहेंगा लावणार इतक्यात विहानने त्याला जोरात हाक दिली. सुशांतने पाहिलं तर विहानच्या डोळ्यात संताप होता. सुशांत घाबरून मागे झाला. विहानने एक पिंक लेहेंगा उचलला. प्रिशाच्या समोर नेऊन तिच्या कमरेला लावून पाहिला आणि त्याचनंतर सुशांत, पॅक कर, विहान म्हणाला. त्यानंतर तो तिला ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन गेला. तिथेही जबरदस्तीने तिच्यासाठी ज्वेलरी सिलेक्ट केली. मग कारमध्ये बसल्यावर तो एक आईस्क्रीम शॉपजवळ थांबला. कोणता फ्लेवर? त्याने विचारलं. चॉकलेट, ती म्हणाली. आणि त्यानंतर तो उतरून दोन आईस्क्रीम घेऊन आला. त्याने बटरस्कॉच घेतलं होतं. ती आईस्क्रीमवर तुटून पडली आणि त्यानंतर थोड्या वेळाने त्याने तिच्याकडे पाहिलं. तिचं आईस्क्रीम संपलं होतं. तो तिच्याकडे झुकला. ती मागे झाली. तो अजून झुकला. ती डोळे विस्फारून पाहू लागली. त्याने बोट पुढे केलं. तिच्या ओठांवरून फिरवलं आणि तेच बोट आपल्या तोंडात टाकलं. तिच्या गालांवर लाली उमटली. तो हसला आणि कार चालू केली. आणि त्याचनंतर बाहेर पाऊस पडत होता. वातावरण बदललं होतं. तिला भिजायची प्रचंड इच्छा होती, पण ती स्वतःला थांबवत बसली होती. हॉटेलवर पोहोचल्यावर तो तिला घेऊन वर गेला. तिच्या रूममध्ये सगळ्या बॅग ठेवल्या. तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. प्रिशा, 7 वाजेपर्यंत तयार हो, मी येतो तुला घ्यायला, विहान म्हणाला आणि निघूनही गेला.
दुसरीकडे दिशा एका टेबलवर मितेशच्या फ्रेंड्ससोबत बसली होती. "May I dance with you?" Mitesh तिच्याकडे हात करत म्हणाला. दिशाने हसून त्याच्या हातात आपला हात दिला. डान्स फ्लोअरवर गेल्यावर त्याने तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढलं. तिने हात त्याच्या खांद्यावर ठेवले. गाणं वाजू लागलं. इतनी मोहब्बत करो ना ते गाणं वाजू लागलं आणि त्या गाण्याच्या लयीत दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेले. मितेशने दिशाला फिरवलं. तिच्या मागून विळखा घातला. तिने मान थोडी तिरकी केली आणि त्याच्या गालात हरवली. त्याच्या तालात हरवली. "यार, काय क्यूट कपल आहे ना हे," तिच्या एका मैत्रिणीने सांगितलं. "रितेश नाही, मितेश," दुसरीने दुरुस्त केलं. आणि मितेशने तिला जवळ खेचलं. कपाळावरती कपाळ टेकवलं. मग गाणं संपल्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. "You both are made for each other," कुणीतरी बोललं. नंतर सगळे फ्रेंड्ससोबत एन्जॉय करू लागले. आणि त्यानंतर मात्र आता इथे त्या दरम्यान विहानच्या वडिलांचा पुरुषोत्तमरावांचा ऑफिसमधून कॉल आला. अकाउंटमध्ये काही गडबड होती. विहानने त्यांना शांतपणे आश्वासन दिलं. "Don't worry daddy, I will handle it. फक्त 3 दिवसात परत येतो." दुसरीकडे प्रिशा आरशासमोर तयार होत होती. तो गुलाबी लेहंगा, नेकलेस, कानात झुमके, डोळ्यात काजळ, ओठांवर लाल लिपस्टिक. पण नॉट बांधायला जमत नव्हतं. इतक्यात दरवाजा वाजला. विहान आला होता. त्याने खालपासून वरपर्यंत तिच्याकडे पाहिलं. तो गुलाबी लेहंगा, झुमके, केसांचा बन, त्या डोळ्यांची चमक, सगळं पाहून तो क्षणभर हरवून गेला. आणि आजचा भाग इथे संपला. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.